पालघरमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस बरसायला सुरुवात झाली आहे. जव्हार मोखाडा तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस आहे. गारगाई नदीवरचा पूल हा पाण्याखाली गेलाय. यामुळे कसारा आणि खोडाळा या ठिकाणची वाहतूक ठप्प झालेली आहे. त्यामुळे रायगड, नाशिक आणि सोबतच कसारा या परिसरात सुद्धा आता मुसळधार पाऊस सुरू झालेला आहे. जव्हार मोखाड्यात सुद्धा मुसळधार पाऊस बरसतो आहे. यामुळे गारगाई नदीवरचा पूल हा पाण्याखाली गेलाय. आपले प्रतिनिधी हर्षद पाटील सध्या आपल्या सोबत आहेत. हर्षद, काय परिस्थिती आहे कसारा खोडाळा वाहतुकीची आणि एकंदरीतच जव्हार मोखाड्यातली?
जव्हार मोखाडा खोडाळा ह्या भागामध्ये हा जो पूल गारगावचा पूल आहे, नदीवरचा पूल आहे, हा महत्वाचा पूल आहे आणि हा पूल पाण्याखाली गेल्यामुळे जी वाहतूक विस्कळीत झालेली आहे. काही वेळानंतर ही पावसाचा जोर आता ओसरलेला आहे, त्यामुळे काही वेळेतच ही वाहतूक पूर्ववत होण्याची शक्यता वर्तवली जाते. मात्र तत्परत जी वाहतूक आहे ती मात्र खोळंबलेली आहे, कारण हा रस्ता एकमेव इकडून रस्ता असल्यामुळे इकडून मोठ्या प्रमाणात रोज वाहतूक होत असते.
धन्यवाद हर्षद या दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.
Zee चोवीस तास.